नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर Vaibhav_ingale. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, लॉला ऍडमिशन पाहिजे असेल तर ते सहजासहजी मिळत नाही. हा एक प्रोफेशनल कोर्स आहे आणि याची तयारी करणं, प्रिपरेशन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर या कोर्सला ऍडमिशन भेटण्यासाठी त्याची एलिजिबिलिटी काय आहे, कुठले कुठले डॉक्युमेंट्स असतात, कशा प्रकारची प्रोसिजर असते, सीईटी एक्झामची लँग्वेज, हे क्वेश्चन कुठल्या लँग्वेजमध्ये असतात, काय करायला हवं, कुठल्या लँग्वेजमध्ये सिलेक्ट करायला हवं, पेपरचा पॅटर्न कसा असतो, टोटल किती मार्कची सीईटी असते, मिनिमम किती मार्क मिळायला हवेत, त्याचबरोबर सिलेबस काय आहे आणि टोटल ऍडमिशन प्रोसिजर काय असते, अशा सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण ही अतिशय कॉम्प्लिकेटेड अशी प्रोसिजर आहे आणि ऍडमिशन मिळवण्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलचा नक्कीच फायदा होईल. त्यामुळं आणखीन जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला आता सुरू करूया व्हिडिओ. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये बरेचसे प्रश्न असतात. LLB 3 year असेल किंवा 5 इयर असेल, याचं ऍडमिशन मिळवण्यासाठी मिनिमम काय एलिजिबिलिटी आहे, पात्रता काय आहे, कोण ही सीईटी एक्झाम देऊ शकतं, त्याचबरोबर सीईटीचा ऍप्लिकेशन फॉर्म भरण्यासाठी डॉक्युमेंट काय हवे असतात, सीईटी जे आपण देतो त्याची लँग्वेज इंग्लिश असते, हिंदी असते की मराठी असते, त्याचबरोबर पेपर पॅटर्न कसा असतो, थेरॉटिकल एक्झाम असते की ऑब्जेक्टिव्ह असते, त्याचबरोबर किती मार्क्सची असते, वेळ किती असतो, सिलेबस काय असतो, असे बरेचसे प्रश्न तुमच्या समोर असतील. तर याचाच आपण वन बाय वन सोल्युशन पाहणार आहोत. तर पहिला प्रश्न जो असतो तो म्हणजे ही सीईटी एक्झाम कोण देऊ शकतं किंवा लॉला ऍडमिशन मिळवण्यासाठी काय करावं लागतं, तर हे कोण देऊ शकतं. तर लॉला ऍडमिशन पाहिजे असेल तर मिनिमम क्वालिफिकेशन जे आहे ते तुम्ही कुठल्याही फॅकल्टीमधून BA असेल, BSc असेल, BCom असेल, यामधून तुमचं ग्रॅज्युएशन असणं आवश्यक आहे. ग्रॅज्युएशन कंप्लीट नसेल, तुम्ही थर्ड इयरला असाल, फायनल इयरला असाल ग्रॅज्युएशनच्या, तरी देखील तुम्ही अपेअरिंग मध्ये देखील तुम्ही ही सीईटी देऊ शकता. परंतु सीईटी दिल्यानंतर तुम्हाला जर व्यवस्थित मार्क मिळाले आणि तुमचा जर नंबर कॉलेजला लागला तेव्हा मात्र तुमचं फायनल इयर क्लिअर असणं गरजेचं आहे. एखादा सब्जेक्ट बॅक राहिला तर तुम्हाला लॉला ऍडमिशन मिळणार नाही, जर तुम्ही अपेअरिंग मध्ये सीईटी देत असाल तर. तर अशा प्रकारे मिनिमम तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट पाहिजे किंवा तुम्ही फायनल इयर मध्ये स्टडी करत असाल, तुम्ही शेवटची आता सेमची एक्झाम देत असाल तरी देखील तुम्ही ही CET exam देऊ शकता. त्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएट असेल तरी देखील आपण यासाठी पोस्ट ग्रॅज्युएशन वरून तुम्ही CET exam देऊ शकता. आणि मी तर प्रेफर करेन ज्यांचं पोस्ट ग्रॅज्युएट झालेलं आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे, त्यांनी फॉर्म भरताना पोस्ट ग्रॅज्युएशनचा नक्कीच इथं मेन्शन करा. पोस्ट ग्रॅज्युएशन वरून तुमचा फॉर्म भरा. जर तुम्हाला ग्रॅज्युएशनला कमी मार्क्स असतील आणि पोस्ट ग्रॅज्युएशनला जास्त मार्क्स असतील तर तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. त्यानंतर पुढं एक प्रश्न असतो की रिक्वायर्ड डॉक्युमेंट, कुठले कुठले डॉक्युमेंट्स आपल्याला हा CET form भरण्यासाठी आवश्यक असतो. तर मित्रांनो, अगोदर आपल्याला CET form भरावा लागतो, त्यामध्ये जर चांगले मार्क्स मिळाले तर त्यानंतरची पुढची प्रोसिजर आहे. परंतु सर्वात अगोदर CET एक्झामचा फॉर्म भरण्यासाठी तुमच्याकडं स्कॅन केलेला फोटो आणि साईन असणं आवश्यक आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये फोटो काढून स्कॅनर वगैरे काढून घेऊ शकता आणि तो त्यांनी दिलेल्या स्पेसिफिकेशन मध्ये तितक्याच साईज मध्ये तो असणं आवश्यक आहे. तर पहिली गोष्ट आहे स्कॅन केलेला फोटो आणि तुमची साईन. त्यानंतर आधार कार्डचा नंबर तुम्हाला विचारला जाऊ शकतो किंवा आयडेंटिटी प्रूफ म्हणून आधार कार्ड किंवा voter ID card, PAN card कुठलंही एक तुम्हाला डॉक्युमेंट विचारलं जाऊ शकतं. त्यानंतर दहावीचे तुमचे मार्क्स डिटेल विचारले जाऊ शकतात, कुठल्या वर्षी पास झालात, किती मार्क्स मिळाले. त्याचबरोबर ट्वेल्थचे देखील डिटेल्स विचारू शकतात आणि ग्रॅज्युएशन डिटेल, पास आहात किंवा अपियर आहात. अपियर असाल तर तुमचं जास्त विचारलं जात नाही, पास असाल तर त्यामध्ये किती मार्क्स पडलेले आहेत, कुठल्या वर्षी पास झालात, असे काही जनरल क्वेश्चन्स असतात. तर त्यासाठी तुमच्याकडे ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट देखील असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर कास्ट सर्टिफिकेट, EWS certificate असणं देखील गरजेचं आहे. जर तुमच्याकडं कास्ट सर्टिफिकेट किंवा EWS certificate नसेल तरी तुम्ही तिथं ऑप्शनला येस करू शकता, मात्र कॅपचा फॉर्म भरताना तुमच्याकडं हे डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे. CET एक्झामचा फॉर्म भरताना हे डॉक्युमेंट नसतील तरी चालतं. तर हे चालतं का नाही हे आपल्याला फॉर्म निघाल्यानंतर समजेल. जर समजा तिथं विचारलं येस किंवा नो असेल तर ठीक आहे, चालेल. जर तुमच्याकडं कास्ट सर्टिफिकेट नसेल आणि तुम्ही येस म्हटलं तरी चालेल, परंतु जर तुम्हाला तिथं कास्ट सर्टिफिकेटचा नंबर वगैरे विचारला तर तुमच्याकडं ते 100% तुम्हाला लागणार आहे. त्यामुळे तुम्ही जर कॅटेगरीचे स्टुडंट असाल किंवा EWS मधून कॅटेगरी मधून तुम्ही जर ऍडमिशन घेणार असाल तर आत्ताच ऍप्लिकेशन करा. आणखीन बरेचसे दिवस शिल्लक आहेत, तर तोपर्यंत तुमचं हे कास्ट सर्टिफिकेट वगैरे निघून जाईल. त्यानंतर नॉन क्रिमिलेयर असाल तर नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट देखील लागणार आहे. आता नॉन क्रिमिलेयर म्हणजे काय, तर ज्यांचं उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी आहे असा जो गट आहे त्यांना नॉन क्रिमिलेयर असं म्हणतात.
त्यानंतर इन्कम सर्टिफिकेट, जे EWS वगैरे आहे त्यांच्यासाठी इन्कम सर्टिफिकेट हे आवश्यक असतं. इन्कम सर्टिफिकेट असेल तरच EWS निघू शकतं. ज्यांचं इन्कम 8 लाखापेक्षा कमी आहे अशाच लोकांना EWS certificate हे मिळत असतं. त्यानंतर अतिशय महत्त्वाचा पुढचा जो प्रश्न आहे तो म्हणजे CET क्वेश्चनची लँग्वेज काय असते. तर मित्रांनो, या आपण जी CET देतो तर ती दोन भाषेमध्ये असते, एक म्हणजे इंग्लिश आणि दुसरी म्हणजे मराठी. जर तुम्ही आणि ही भाषा आपल्याला केव्हा निवडायची असते तर तुम्हाला फॉर्म भरताना ही भाषा निवडायची नाहीये. ही एक्झाम ही ऑनलाईन कॉम्प्युटरवरती असते. तुम्हाला सेंटर तुमचं दिलं जातं, त्या सेंटरवरती गेल्यानंतर संगणकावरती CBT म्हणजेच कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट अशी ही एक्झाम असते आणि तिथं तुम्हाला लँग्वेज चूज करण्याचा, भाषा सिलेक्ट करण्याचा पर्याय येतो. आणि त्यावेळेस जर तुम्ही इंग्लिश केला तर सर्व क्वेश्चन तुम्हाला फक्त इंग्लिशमध्ये येतील. तुमचं इंग्लिश चांगलं असेल, तुम्ही इंग्लिश मिडियमचे असाल तर तुम्ही त्यावेळेस इंग्लिश चूज करा. पण जर तुम्हाला इंग्लिश जमत नसेल व्यवस्थित किंवा 50-50 असेल तर भाषा सिलेक्ट करताना मराठी भाषा तुम्ही सिलेक्ट करा. तुम्ही जेव्हा मराठी भाषा सिलेक्ट करता तेव्हा साईड बाय साईड इंग्लिशमध्ये देखील तुम्ही क्वेश्चन पाहू शकता. म्हणजे एखाद्या क्वेश्चनचा मराठीमधल्या क्वेश्चनचा अर्थ तुम्हाला समजला नाही तर तुम्ही त्याचं मिनिंग इंग्लिशमध्ये कन्वर्ट करून पाहू शकता. परत आणखीन बॅक टू मराठीवरती तुम्ही येऊ शकता. जेव्हा हवं तेव्हा तो क्वेश्चन इंग्लिशमध्ये पाहू शकता आणि नंतर मराठीमध्ये देखील पाहू शकता. परंतु केव्हा जर तुम्ही लँग्वेज मराठी सिलेक्ट केली तर, जर तुम्ही इंग्लिश सिलेक्ट केली तर तुम्हाला मराठीमध्ये क्वेश्चन दिसणार नाही. त्यानंतर टोटल मार्क्स किती असतात आणि टाइम किती असतो. तर मित्रांनो, ही एक्झाम जी असते ती एकूण 150 मार्काची एक्झाम असते. मग आता या 150 मार्कांपैकी मिनिमम किती मार्क्स हवे असं तुम्हाला वाटत असेल तर कमीत कमी नॉन झिरो म्हणजे 1 मार्क जरी असेल तरी तुम्ही कॅप राऊंडसाठी इलिजिबल आहात. 1 मार्क असेल तरी ऍडमिशन मिळू शकतं. पण ते केव्हा मिळू शकतं, जर मॅनेजमेंट कोट्यामधून तुम्ही ऍडमिशन घेतला तर तुम्हाला ते मिळू शकतं. आणि मॅनेजमेंट कोटा काय असतो तर ते आपण नेक्स्ट तुम्ही जसं जसं पुढे याल तर तुम्हाला समजून जाईल. मॅनेजमेंट कोट्यामध्ये फीज ही जास्त आकारली जाते, डोनेशन वगैरे घेतलं जाऊ शकतं. तर मॅनेजमेंट कोटा, गव्हर्नमेंट कोटा वगैरे सर्व माहिती तुम्हाला जसं जसं पुढे आपलं ही प्रोसेस सुरू होईल तसं सर्व माहिती तुम्हाला चॅनलद्वारे भेटत जाईल. तर टोटल 150 मार्काची एक्झाम असते. कमीत कमी एक जरी मार्क मिळाला तरी देखील सफिशियंट आहे, तुम्ही कॅपचा फॉर्म भरू शकता.
आणि जर आयडियल मार्क जर पाहिले तर ओपन कॅटेगरीसाठी 100 मार्क किंवा 100 पेक्षा जास्त मार्क असणं गरजेचं आहे. जे टॉपचे कॉलेजेस आहेत तिथं 110 पेक्षा जास्त मार्क पाहिजेत, परंतु इन जनरल एक मीडियम रेंज जर पकडली आपण, ओपन कॅटेगरीसाठी 100 आणि ओबीसी साठी 90 आणि इतर कास्ट जे असतील त्यांना 80-85 दरम्यान जरी मार्क्स असतील तरी मोस्टली ऍडमिशन भेटून जातं. तर मित्रांनो, यासाठी ही एक्झाम जी आहे ती एकूण 150 मार्काची असते आणि या 150 मार्कासाठी तुम्हाला 150 प्रश्न विचारले जाऊ शकतात. प्रत्येक प्रश्न 1 मार्कसाठी असं 150 प्रश्न 150 मार्कासाठी विचारले जातात. आणि यासाठी टाइम जो आहे तो म्हणजे 2 तास म्हणजेच 120 मिनिट इतका तुम्हाला टाइम मिळतो. 120 मिनिटामध्ये 150 प्रश्न सोडवायचे म्हणजेच प्रत्येक प्रश्नासाठी 0.8 मिनिट म्हणजेच 48 सेकंद इतका वेळ आपल्याला मिळणार आहे. तर आता मोड ऑफ एक्झाम हे काय असतं, तर ही एक्झाम जी असते ती CBT म्हणजेच कम्प्युटर बेस्ड टेस्ट असते, म्हणजेच ही ऑनलाईन पद्धतीनं CET exam होते. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग नाही, म्हणजे जर तुमचं उत्तर चुकलं तर कुठल्याही प्रकारचे मार्क्स हे कट होत नाही. याच्याविषयी आपण आत्ताच चर्चा केलेली आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे सिलेबस. तर या एक्झाम मध्ये कशा प्रकारचे प्रश्न कुठल्या सिलेबसवरती प्रश्न विचारले जातात, तर तुम्ही जर पाहिलं तर या ठिकाणी हा एकूण सिलेबस दिलेला आहे किंवा पॉइंट्स दिलेले आहेत. तर पहिला आहे legal aptitude and legal reasoning, त्यावरती 30 क्वेश्चन असतात, प्रत्येक प्रश्न 1 मार्कासाठी, असे 30 मार्क तुम्हाला या सेक्शनवरती विचारलेले असतात. आता लीगल ॲप्टिट्यूड लीगल रिझनिंग कसं असतं, तर एखादं सेंटेन्स तुम्हाला दिलेलं असतं की एखाद्याने गुन्हा केलेला आहे आणि त्याला मग काही शिक्षा द्यायला हवी, शिक्षा द्यायला नको, किंवा एखाद्या अशी परिस्थिती असते की एखाद्या महिलेवरती जबरदस्ती करत असताना तिच्याकडून एखादा व्यक्ती मारला गेला किंवा एखाद्याचं मर्डर झाला, तर त्यासाठी त्यावरती दावा दाखल केला जाऊ शकतो का किंवा शिक्षा होईल का, तर हा जनरल क्वेश्चन आहे. सेल्फ डिफेन्स मध्ये आपण जेव्हा एखादा गुन्हा आपल्या हातून घडतो किंवा एखाद्याचा आपल्या हातून मृत्यू होतो तर ते कायद्याने लिगल आहे, त्यासाठी कुठलीही शिक्षा होत नाही. तर अशा प्रकारचे रिझनिंग वरती की कायदा कसा आहे, बेसिक नॉलेज आपल्याला आहे का, एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड कायद्यानुसार त्याचं तुम्हाला अँसर लिहायचं आहे. तर असे 30 प्रश्न असतात आणि एकूण 30 मार्क त्यासाठी असणार आहेत.
त्यानंतर general knowledge and current affair, तर याच्यामध्ये खेळाशी संबंधित प्रश्न किंवा राजकारणाशी संबंधित प्रश्न, जे काही नवीन नवीन कमिट्या आहेत किंवा जे काही क्रिकेटवरचं का आता IPL वगैरे टुर्नामेंट झाली त्यामधले विनर्स वगैरे असे करंट अफेअर, त्याला आपण जनरल नॉलेज म्हणतो, त्यावरती 40 प्रश्न असतात. भारताचे पंतप्रधान कोण आहेत किंवा राष्ट्रपती कोण आहेत असे क्वेश्चन यामध्ये येऊ शकतात. तर असे 40 प्रश्न या सेक्शनवरती असतात. तिसरा सेक्शन आहे लॉजिकल अँड अनालिटिकल रिझनिंग. तर यामध्ये बुद्धिमत्तेविषयी काही प्रश्न असू शकतात. काही प्रश्न तुम्हाला एखादा असं गोल सर्कल आहे, त्याच्या शेजारी मुलं बसलेले आहेत, काही नातेसंबंधावरती आधारित असतात, दिशेवरती आधारित प्रश्न असतात, कोडिंग डिकोडिंग ज्याला आपण ABCD टाईपचे क्वेश्चन म्हणतो, किंवा वगळलेली संख्या शोधणे, 2 4 6 पुढची संख्या कुठली येईल, असे बरेचसे question logical and analytical reasoning मध्ये असतात. तर याविषयी काही व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या चॅनलला बनवलेला आहे. म्हणजे पाठीमागच्या वर्षी जे काही असे प्रश्न विचारले होते, लॉजिकल अनालिटिकल रिझनिंग असेल, जनरल नॉलेज असेल, तर यावरचे 2 व्हिडिओ आपल्या चॅनलला आहेत. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर वरती I button मध्ये देखील तुम्हाला याची लिंक मिळून जाईल. ते थोडंसं व्हिडिओ पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला प्रिपरेशन कशी करायची, कुठल्या प्रकारचे एक्झाम मध्ये क्वेश्चन असतील याची आयडिया येऊन जाईल. आणि सर्वात शेवटी म्हणजे इंग्लिश. इंग्लिशवरती अतिशय सोपे प्रश्न असतात. याचा डिटेल सिलेबस आपण पाहणारच आहोत. तर समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, करेक्ट स्पेलिंग, त्याचबरोबर वेगळ्या प्रकारचे वाक्य, विधानार्थी वाक्य असेल, क्वेश्चन टॅग असेल, तर असं अगदी जनरल टाईपचे क्वेश्चन असतात, अतिशय सोपे असतात. कुठलंही इंग्लिशचं बुक घ्या, ग्रामरचं, इंग्लिश ग्रामरचं बुक, आणि त्यामधून बेसिक करा. इंग्लिशच्या काही म्हणी असतात, त्या म्हणी तुम्ही पाठ करा. एक 2-4 म्हणी तरी 100% विचारलेले असतात. तर यावरती 50 क्वेश्चन्स असतात आणि त्याच्यावरती त्याला 50 मार्क्स, असं एकूण 150 क्वेश्चन आणि 150 मार्क्स. याचा डिटेल सिलेबस जो आहे तो मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तो सिलेबस पाहून घ्या आणि त्यानुसार तयारीला लागा. तुम्हाला 100% चांगले मार्क्स मिळतील. आपल्या चॅनलद्वारे तयारीसाठी काही व्हिडिओ भविष्यामध्ये येतील, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. व्हिडिओ आला की लगेच तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळून जाईल. आणि आता ऍडमिशन प्रोसेस, तर ऍडमिशन प्रोसेस कशी असते, तर सर्वात अगोदर तुम्हाला CET एक्झामसाठी फॉर्म भरावा लागतो आणि त्यामध्ये रिझल्ट लागतो. रिझल्ट लागल्यानंतर मग त्या पोर्टलवरती परत एकदा ऍडमिशनसाठी फॉर्म भरावा लागतो. तर यामध्ये एकूण 3 राऊंड, एकूण 4 राऊंड असतात. CAP round first, CAP round second, CAP round third आणि चौथी राऊंड जी असते ती इन्स्टिट्यूट लेवल राऊंड असते. ह्या राऊंड केव्हा सुरू होतात, याच्यामध्ये काय माहिती भरायची असते, कशा प्रकारची प्रोसेस असते, नंबर लागला तर काय करायचं, कुठले डॉक्युमेंट लागतात, या सर्वांची माहिती तुम्हाला जसं जसं ही प्रोसेस पुढे जाईल तशी तुम्हाला आपल्या माहिती सर्व चॅनलवरून मिळणार आहे. तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.